पुढची एक breaking news बघूयात. सीबीआयकडून अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. कोर्टातच केजरीवाल यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. अरविंद केजरीवाल यांना सध्या सीबीआयकडून अटक करण्यात आली आहे. सीबीआयकडून अरविंद केजरीवाल यांना कोर्टातच यावेळेस अटकेची कारवाई करण्यात आली आहे. हे दृश्य आपण पाहतोय. अरविंद केजरीवाल यांना सीबीआयकडून अटक करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी महेश बागल आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले जात आहेत. महेश, आपण पाहतोय सीबीआयकडून अरविंद केजरीवाल यांना कोर्टातच अटक करण्यात आली आहे.
नक्कीच दिल्ली मद्य धोरण प्रकरणात ईडी आणि कडून जो गुन्हा दाखल करण्यात आला होता त्या प्रकरणात अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली होती. मात्र याच प्रकरणामध्ये सीबीआय कडून पण तपास केला जात होता आणि त्या तपासाअंती काही दिवसांपूर्वी कोठडीतच अरविंद केजरीवाल यांची यांची जबानी सीबीआयने घेतली होती. त्यानंतर आज न्यायालयामध्ये त्यांच्या अटकेची मागणी करणारी याचिका सीबीआय कडून दाखल करण्यात आलेली होती. दिल्ली मद्य धोरण प्रकरणामध्ये शंभर कोटी रुपयांची लाच घेतल्याचा आरोप अरविंद केजरीवाल यांच्या पक्षावर आहे, त्यांच्यावर आहे. दोन हजार बावीसच्या गोवा विधानसभा निवडणुकीत आपने घोटाळ्याचा पैशाचा काही भाग वापरला होता असा आरोप करण्यात आलेला आहे, ज्याचा तपास सीबीआय करत होती. त्यानुसार आज कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती आणि कोर्टाची परवानगी मिळाल्यानंतर कोर्टातच अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आलेली आहे. आता हे काय प्रकरण आहे हे समजून घेण्यासारखं आहे. दिल्ली मद्य धोरणात बदल करण्यासाठी दक्षिणेतील व्यापारी यांची काही व्यापाऱ्यांकडून शंभर कोटींची लाच घेण्यात आल्याचा आरोप करण्यात आलेला होता. ज्या प्रकरणी या अगोदर उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना अटक करण्यात आलेली होती आणि त्यानंतर या प्रकरणामध्ये अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आलेली आहे. दक्षिणेतील एक गट आहे ज्यात राजकारणी, व्यापारी, नोकरशाह यांचा समूह असल्याचा आरोप यामध्ये करण्यात आलेला आहे. अरबिंदो फार्माचे प्रवर्तक जे आहेत शरद शेट रेड्डी आणि वायर एक लोकसभा खासदार आहेत, यांचा मुलगा जो आहे त्याच्या माध्यमातून ही लाच देण्यात आल्याचं सांगितलं जात होतं आणि त्या संदर्भात चौकशी केली जात होती. आणि सीबीआय कडून जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यामध्ये कोर्टाची परवानगी घेऊन रीतसर अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आलेली आहे. याचा अर्थ असा की ईडी कडून खालच्या कोर्टात जो जामीन मिळालेला होता त्या विरोधात ईडी उच्च न्यायालयात गेली होती. तिथे त्यांच्या जामिनावर सुनावणी पूर्ण होत नाही, त्यामुळे त्याच्यावर आम्ही स्थगिती आणत असा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला होता. जोपर्यंत सर्व उच्च न्यायालय निर्णय घेत नाही तोपर्यंत त्यावर आम्ही सुद्धा निर्णय घेणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं. त्यानंतर आज सीबीआय कडून सुद्धा याचिका दाखल करण्यात आली होती आणि दुसऱ्या एका तपास यंत्रणेकडून अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आलेली आहे.
अगदीच महेश, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.